नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे हवेली तालुक्यातील वाघोली घाटामध्ये. मित्रांनो, भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव 28ला यात्रा आहे. 31 तारखेला मेगा फायनल आणि फायनलचा थरार होणार आहे. इथं भरपूर अशी बक्षीस आहे. पर्व दुसरे आहे. पर्व पहिले अतिशय सुंदर झाले होते, पर्व दुसरे पण अतिशय सुंदर होईल. कारण धावपट्टी बघितली तर आज एक नंबर धावपट्टी आहे. घाटात आल्यानंतर ना धावपट्टी आणि आळ्याचं काम एक नंबर दिसलेलं दिसते. आणि जवळपास 350 प्लस गाडी इथं धावणार आहे. शेवटच्या दिवशी मेगा फायनल आहे, त्या दिवशी पण भरपूर गर्दी राहील घाटामध्ये. तर आज कमिटी भेटलेली आहे आपल्याला वाघोली घाटामध्ये आल्यानंतर ना. यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा आपला परिचय द्या आम्हाला.
मी मच्छिंद्र सातो, वाघोली ग्रामस्थ म्हणून मी या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचे जे आयोजन आहे त्या आयोजन कमिटीमध्ये आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी काम करतो.
भैरवनाथ महाराजांचं यात्रा उत्सव आहे. 27 जानेवारीपासून यात्रा आहे गावची. तर यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे? पर्व पहिले अतिशय सुंदर झालं ते आपलं, ह्या वर्षी पर्व दुसरं आहे तुमचं, तर कसं नियोजन आहे सांगा आम्हाला.
सालाबादप्रमाणे सन 2026चं भैरवनाथ यात्रा होलीच्या वतीनं भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून यात्रा संपन्न केली जाते. मागच्या वर्षी आपण सन 2025ला पाहिलं असेल, या ठिकाणी भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट वाघोलीच्या वतीनं भव्य अशी बैलगाडा शर्यत आयोजित केली होती आणि मोठमोठी बक्षिसं या ठिकाणी 40 ते 50 लाख रुपये किमतीची बक्षिसंही त्या ठिकाणी ठेवण्यात आली होती. त्याचप्रमाणे ह्याही वर्षी भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट वाघोली व वाघोली ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी भव्य अशी बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. ती bailgada sharyat 28 तारखेलापासून या ठिकाणी सुरुवात होत आहे. 28 तारखेला आणि 29 तारखेला या ठिकाणी शर्यत, त्याचप्रमाणे 30 तारखेला गॅप धरून 31 तारखेला त्या ठिकाणी सेमी फायनल आणि फायनल सिरियल ही 28 आणि 29 तारखेला होईल. 30 तारखेला या ठिकाणी ब्रेक दिला जाईल आणि 31 तारखेला त्या ठिकाणी सकाळी सेमी फायनल होईल आणि दुपारनंतर त्या ठिकाणी फायनलचा मोठा असा थरार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
किती दिवसापासून कामकाज चालू होतं घाटाचं वगैरे?
साधारणतः गेले 15-20 दिवसापासून, कारण की गेल्या वर्षी आम्ही ह्या ठिकाणी आपण पाहताय तर घाट हा काहीच नव्हता, ही सपाट जमीन आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी सर्वांनी योगदान दिलं. त्या ठिकाणी योगदान देऊन त्या ठिकाणी मोठा असा घाट उभारला गेला आणि घाट उभारून मागच्या वर्षी त्याची सुरुवात केली. ह्या वर्षी थोडासा त्या ठिकाणी पडदे असेल, बाकीचा रंगरंगोटी असेल, खालचा भाग असेल, धावपट्टी असेल, त्याचप्रमाणे आपण पाहिलं यावर्षी अतिशय उत्तम अशी त्या ठिकाणी आळं समोर केले जाते. कारण की आपला बैल हा प्राणी आहे, याच्यासाठी कोणती दुखापत होऊ नये ह्यासाठी संपूर्ण त्या ठिकाणी 600 ते 700 गाडी मातीची टाकलेली आहे आणि उंच असा कमीत कमी 15 ते 20 फुटाचा एक आळं तयार केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सर्व मंडळींनी एकत्र येऊन त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्ते.
पहिल्यांदा परिचय द्या तुमचा.
माझं नाव संतोष तुकाराम सातव. मी वाघोली गावचा ग्रामस्थ आहे आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या गावामध्ये भैरवनाथ महाराजाचा उत्सव असतो. त्या उत्सवानिमित्त ही आम्ही बैलगाड्याचं नियोजन अतिशय मोठं थाटामाटामध्ये आम्ही ह्या वर्षी, गेल्या वर्षी पण केलं होतं आणि ह्या वर्षीही केलेलं आहे. हे भैरवनाथ केसरी पर्व दुसरं या ठिकाणी हे 28, 29ला आणि फायनल 31ला हे चालू होईल.
बक्षिसांचं स्वरूप कशा प्रकारे?
बक्षीस स्वरूप हे 41 लाखाचं रोख स्वरूपाचं या ठिकाणी बक्षीस ठेवले गेलेलं आहे. पहिल्या क्रमांकाला थार गाडी आहे, दुसऱ्या क्रमांकाला ट्रॅक्टर आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी बुलेट आहे आणि इतर बाकीच्या टू व्हीलर आणि TV आहेत, फ्रीज आहेत. अशी रोख स्वरूपाची एकूण रक्कम ही 41 लाखाची आहे.
कसं राहील सहकार्य गाडा मालकांना तुमचं?
सहकार्य हे गाडा मालकाला आमच्याकडून नेहमी असतं आणि ह्या वर्षी राहील, पण सगळे नियम आणि अटी ह्या ह्या अटींचं पालन करून आणि बंधनातच सर्व गाडा मालकांना सहकार्य केलं जाईल.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
मी हनुमंत अशोक सातव, राहणार वाघोली, वाघोलीचा नागरिक आहे. तर ही धावपट्टी बघता तुम्ही आत्ता, ही अतिशय उत्तम बनवलेली आहे. हिची ग्रामस्थांनी भरपूर सहकार्य केलं धावपट्टी बनवण्यासाठी. आपल्याकडे आत्ता जवळपास 350 गाड्या आलेल्या आहेत आणि आपण त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सगळ्या गाडी मालकांना आपण 2 दिवस जेवण ठेवलेलं आहे और फायनलला पण जेवण ठेवलेलं आहे.
धावपट्टी कशी लावलेली आहे यावेळेस तुम्ही?
धावपट्टी आपण गेल्या वर्षीप्रमाणेच लावलेली आहे. 427 धावपट्टी लावलेली आहे.
मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी घाटाचं काम कसं केले तुम्ही?
गेल्या वर्षी आपल्याला वेळ कमी असल्यामुळं आपलं थोडं लेट काम झालं. ह्या वर्षी आपल्याकडे वेळ भरपूर होता, त्यामुळे आपण आळ्याचं काम मजबूत काम केलेलं आहे. आणि आळ्याला पूर्ण साईडने तुम्ही पाहिलं असाल तर पूर्ण बॅरिगेटिंग केलेलं आहे, कारण कोणताही बैल बाहेर जाऊ नये याची दक्षता घेतलेली आहे आपण. कारण मागल्या वेळेस काय झालं, थोडी बैल बाहेर गेले, लोकांची गैरसोय झाली आणि त्यामुळे ह्यावेळेस आम्ही पूर्ण साईडनी नेट मारलेली आहे आणि 20 फुटाचा आपण हाईट दिलेली आहे आळ्याला, जेणेकरून कोणत्याही गाडा मालकाचा बैल आळ्याच्या बाहेर जाऊ नये, दुखापत होऊ नये याची उत्तम काळजी घेतलेली आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या पहिल्यांदा.
मी निलेश बबन सातव, वाघोली.
गाडा मालकांसाठी काय नियमावली राहील आपल्याकडून?
गाडा मालकांसाठी जे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची नियमावली आहे ती पूर्णपणे राहील. त्यांची जी नियमावली आहे ती सर्व नियमावली राहील गाड्यासाठी. आणि गाडी पण इथं सर्व टोकन पद्धतीनेच होणार आहे. कुठलाही पाहुणा असेल का असेल तर मध्ये घातला जाणार नाही, टोकनप्रमाणेच गाडी होती.
रॅकचं नियोजन कसं राहील तुमचं?
रॅक बनवलेला आहे पूर्ण. रॅकमध्ये 10 गाड्या घेतले जातील टोकन पद्धतीने. तिथं आमचे 2 मुले असतील, जे 10 गाड्या आहेत तेच लाईनशीर म्हणजे टोकनप्रमाणे घेतले जाणार आणि तेच पुढे येतील.
बैल वगैरे उतरवण्यासाठी कुठे धक्के केले तुम्ही यावेळेस?
बैल उतरवण्यासाठी भरपूर एक 20 ते 25 धक्के राईट साईडला आहे, डाव्या हाताला आहे आणि उजव्या हाताला पण एक 5 6 7 8 10 धक्के बनवलेले आहे.
प्रेक्षकांसाठी वाघोली घाटात जर यायचं असेल तर कशा प्रकारे येण्यासाठी मार्ग आहे?
वाघोलीमध्ये बाईप रोडला तलाठी ऑफिस आहे, मोजे कॉलेज रोड. बाईप रोडने आले ते 1-1.5 किलोमीटरवरती फकीरबाबाचा वाडा वस्ती आहे, त्या वस्तीवरती घाटाचं नियोजन आहे. रस्ता चांगला आहे, त्यामुळं जरी वर सर्च केलं सातव पाटील स्पोर्ट तरी त्याच्यावरती गुगलवरती पण दिसून जाईल.
मेगा फायनल आणि फायनल कोणत्या दिवशी राहील आणि कसं राहील तुमचं नियोजन?
मेगा फायनल ही 30 तारखेला विश्रांती राहील आणि 31 तारखेला ही मेगा फायनल सकाळी 9 वाजता चालू होईल आणि मेगा फायनलला 70 गाडे घेतले जातील. घाटाच्या राजापासून जे 70 गाडे बसतील ती गाडे घेतले जातील आणि त्याच्यानंतर दुपारी 3 वाजता ही फायनल चालू होईल. फायनलला आम्ही 30 गाड्या घेणार आहे, म्हणजे जेणेकरून ते जे 30 गाडे फायनलसाठी येतील त्या प्रत्येकाला 1 पासून तर 30पर्यंत आमची बक्षीस आहे ती, जेणेकरून प्रत्येक गाडा मालकाला ती बक्षिसं मिळतील. हा हेतू आमच्या यात पूर्ण यात्रा कमिटीचा आणि ग्रामस्थांचा आहे.
लाईव्ह प्रेक्षेपण कोणत्या चॅनलवरून असेल?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या तर्फे.
काय राहीन गाडा मालकांना आव्हान जाता जाता तुमच्या कोणाला?
या ठिकाणी गाडा मालकांना आम्ही असं आव्हान करतो सर्व ग्रामस्थ मिळून की आमचं पूर्ण गाडा मालकांना सहकार्य राहील, पण गाडा मालकांनीही जे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे नियम आहे ते नियमाचं पालन करून या ठिकाणी सर्व गाडा मालकांना तशा पद्धतीच्या गाड्या पळवण्यास आम्ही या ठिकाणी सहकार्य करू.
धावपट्टीहून पहिला गाडा कधी सुटेल?
धावपट्टीहून पहिल्या दिवशीचा हा 28 तारखेला 9 वाजता हा पहिला गाडा धावपट्टीवर जुंपला जाईल.
निशाणावरती आणि गटाळ्यावरती कामकाज कसं असेल तुमचं?
निशाणा आणि घड्याळावरती कामकाज अतिशय चोख पद्धतीने जे गेल्या वर्षी आमची जी घड्याळावरती आणि निशाणावरती जी गावची मंडळी होती तीच मंडळी यावर्षी राहतील, त्याबद्दल कुणाच्याही मनात कोणत्याही प्रकारची शंका नाही आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमचा जो भैरवनाथ जो देवस्थान आहे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सकाळी सर्व जी घड्याळावरती आणि जे निशाणावरती जी लोकं असतात त्या ठिकाणी ते बेलभंडारा त्या ठिकाणी उचलला जातो आणि त्या ठिकाणाहून या ठिकाणी घाटात येतात आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारची कुणाच्याही मनात तीळ मात्र शंका नाही आहे या ठिकाणी.
फायनलला कसा नियम राहीन कांड्याचा, म्हणजे जेणेकरून 70 फुटाचा राहीन का कसं?
रेग्युलर हे 70 फुटावर राहील आणि फायनलसाठी 60 फुटावर राहील, तर याची दक्षता सर्व गाड्या मालकांनी घ्यावी.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या तुमचा.
आपलं परिचय गुलाबराव बाबासाहेब सातव.
किती वर्षाची परंपरा आहे गावची आपल्या ही?
1990 सालापासून गाठ बळत आम्ही.
1990. कसं आहे गावचं नियोजन आता यावेळेस यात्रेचं?
गावचं नियोजन असं आहे की काय होतं की पहिली यात्रा भरली होती तिकडं दत्ताबाळ्या जागेमध्ये, त्याच्यानंतर काही दिवसांनी गोडाऊन आली, नंतर भरली पोलीस पाटला जागेमध्ये, त्याच्यानंतर तिसऱ्यांदा भरली आहे आमच्या जागेमध्ये. कारण काय मध्ये बंदी आली होती त्या काळामध्ये गाडी बंदच होती. मग असे सगळे आमची कमिटी पोरं गोळा झाली, सगळी जेवण केलं वाघोली सगळी भैरवनाथ उत्सव कमिटी. आणि मग गेल्या वर्षी आम्ही घाट तयार केला.
कसं आहे सहकार्य मग गावचं?
गावचं सहकार्य म्हणजे भैरवनाथ हा उत्सव आहे आणि आमची डोमकेल वस्ती, वाघोली ते सगळी मंडळी, वाघोली ती कमिटीतली मंडळी, ही सगळी एकत्र येऊनच आम्ही कार्यक्रम करतो ना.
ज्येष्ठ नागरिक आहे गावचे तुम्ही, तर काय सांगसान आज यात्रेबद्दल, काय सांगसान? धावपट्टी कशी वाटते आता तुमची?
धावपट्ट्या ही पहिल्यांदा आपणच केलेली आहे, त्यामुळे चांगलीच वाटणार, आजच चांगली आहे ना.